तक्रारी केल्या, त्या तक्रारीचं स्वरूप काय होतं आणि आपण जे महिन्याला ज्या बैठका घेणार आहात त्याबाबत काय निर्णय झाला?
आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे उद्योग आणि ऊर्जा विभागाच्या आणि कामगार विभागाच्या जे 21 ऑक्टोबर 2013चे जे शासन निर्णय आहे त्याप्रमाणे पवन ऊर्जा प्रकल्प जिल्हास्तरीय उपविभागीय स्तरीय समिती ती दोन्ही समिती स्थापन करण्यात आली आणि या ठिकाणी सदर समितीचे पहिला मीटिंग होती आणि सदर मीटिंगमध्ये जे दोन्ही पक्षकार म्हणजे पवन ऊर्जा कंपनीचे पण काही प्रतिनिधी आणि आमचे विशेषतः आमचे धाराशिव जिल्ह्याचे जे शेतकरी आहेत त्यांचे जे प्रतिनिधी स्वरूपात बरेच लोक या ठिकाणी उपस्थित होते. आणि सदर मीटिंगमध्ये दोन्ही पक्षाचे जे काही तक्रार आहे किंवा जे म्हणणं आहे त्यांची जी भूमिका आहे ते म्हणण्याची त्यांना संधी दिली गेलेली आहे आणि दोघी पक्षाचे आम्ही आता ऐकून घेतले, त्यांचे जे तक्रार असू द्या किंवा त्यांचे जे परेशानी असू द्या ते सगळे नोंद पण घेतलेली आहे शासनाने सदर कमिटीने. आणि आजच्या मीटिंगचं जे सारांश आहे त्याच्यामध्ये तीन गोष्ट समोर आलेलं आहे. पहिला गोष्ट आहे की मेडांकडून जे महाराष्ट्र रिन्युएबल एनर्जी जे कंपनी आहे मेडा त्यांच्याकडून सदर जे सौर ऊर्जा किंवा पवनचक्की विशेषतः ह्याच्यात पवन ऊर्जा प्रकल्प ह्याचे काय नियम नेमका काय आहे त्याच्या संदर्भात त्यांना एक आठवड्यामध्ये त्यांना पूर्ण माहिती विस्तारित प्रमाणे त्यांना सादर करण्याची सूचना दिल्या गेलेला आहे. आणि याचबरोबर प्रत्येक महिन्याचे पहिला आणि तिसरा जे गुरुवार आहे ते शुक्रवार गुरुवार पहिला आणि तिसरा जे गुरुवार आहे प्रत्येक महिन्याची त्याच्यामध्ये उपविभागीय स्तरीय जी समिती आहे ती समिती संबंधित तालुक्याचे आणि उपविभागाचे सगळे तक्रार दोन पक्षांना ऐकून त्याची निर्णय करतील. आणि त्याच समितीमध्ये जर निर्णय नाही झाला किंवा समजा एखादा निर्णय झाला पण शेतकरी किंवा ऊर्जा कंपनी त्यांना जर समाधान नाही वाटलं तर तो आमचे जिल्हास्तरीय जे कमिटी आहे त्याची प्रत्येक महिन्यात एकदा तो कमिटी बसेल आणि प्रत्येक जे तक्रारी आहे तो त्याची नोंद घेईल आणि त्याच्यामध्ये सुनावणी होऊन त्याची निर्णय दिला जाईल. आणि मला वाटतं की आज बरेच शेतकरी इकडे आले होते, त्यांची समस्या होती ते सगळे त्यांना ते मांडले आणि त्याची पूर्ण जे शासन त्याची नोंद घेतलेली आहे. आणि याच्या पुढे मला वाटतं की सदर कार्यक्रम एकदा चालू झाला म्हणजे सुनावणीचे आणि सोल्युशनचे, तर मला नाही वाटतं की धाराशिव जिल्ह्यामध्ये पवन ऊर्जा प्रकल्पाबद्दल शेतकऱ्यांतर्फे किंवा कंपनीतर्फे कोणत्याही तर्फे काही अडचण होणार नाही आणि कोणी गैरकायदेशीर कारवाई होणार नाही.
सर, बैठक झाली, मात्र यामध्ये शेतकऱ्यांचं प्रमुख मागणी होती की जिथं शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत त्या ठिकाणच्या कामं होल्ड करावी, तर याबाबत काही निर्णय घेतलाय का? ही कशी पडताळणी करणार आहे?
सदर प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी म्हणजे समजा तहसील लेवलवर तालुका मजिस्ट्रेट आमचे सगळे या मीटिंगमध्ये उपस्थित होते म्हणजे तहसीलदार, आणि प्रत्येक तहसीलदारांना सूचना दिल्या गेलेल्या आहे. काही ठिकाणी असं जर तक्रार असेल, थेट तक्रार असेल आणि तो तहसीलदार जे आहे तो आणि गरज वाटली तरी जे प्रांताधिकारी आहे तोही तिकडे पंचनामा होईल, थेट पंचनामा होईल डायरेक्ट. आणि पंचनामामध्ये जर असं आढळून आला की बाबा काही गैरकायदेशीर कारवाई होत आहे तरी त्याच्यामध्ये मला नाही वाटतं की बंद करण्यामध्ये काही हरकत आहे, तो बंद केला जाईल.
कृषी आणि गौण खनिजाच्या उत्खननाबाबत.
बाबतीत काय निर्णय झाला?
कृषी आणि गहन खनिजबद्दल ते जे कायदा आहे ते खूप स्पष्ट आहे आणि ते कायदा म्हणजे पूर्ण जिल्ह्याचा ते कायदा लागूही आहे आणि तोच सेम आहे. त्याच्यामध्ये आमचे तालुका मजिस्ट्रेट आणि जे प्रांत आहे त्यांच्याकडे हे कंप्लेंट टू कंप्लेंट बेसिस आहे, कारण प्रत्येक तक्रार वेगवेगळा आहे, त्याची स्वरूप पण वेगवेगळं असू शकते. म्हणून प्रत्येक तक्रारीच्या जे दाद घेता त्याची स्थल पंचनामा होणे किंवा त्याची चौकशी होणे हे अगोदर अपेक्षित आहे. ते चौकशी झाल्यानंतर जर अशा आढळून आला की बाबा गौण खनिजाचे किंवा इतर जे काही चुकीचे झालं असेल त्याच्यावर दंडात्मक कारवाई होईल आणि काही ठिकाणी जर अशा इलिगल काही ॲक्टिव्हिटी चालत असेल तेही बंद करता येईल, त्याच्यामध्ये काय अडचण
सर, कंपनी आणि शेतकऱ्यामध्ये जो करार होतो तो इंग्रजीमध्ये होत असले शेतकऱ्यांची तक्रार आहे. आपली व्यवहाराची भाषा मराठी आहे.
नाही. बरोबर.
ते करार जे आहेत ते मराठीमध्ये होण्याचे आदेशित करण्यात केलं जाईल की काय केलं जाईल?
नाही, ते आजच्या मीटिंगमध्ये मला नाही वाटतं की याच्यामध्ये काही द्विमत आहे की महाराष्ट्राच्या जे भाषा आहे तो म्हणजे आमची राज्यभाषा जी आहे तो मराठी आहे, ऑफिशियल लँग्वेज पण मराठी आहे. तर कोणत्याही प्रकारचे करार जे आहे तो इंग्लिशमध्ये ना करता मराठीमध्ये करणे आवश्यक आहे आणि त्याच्याबद्दल जे गरजेनुसार जे आदेश आहे तेही आम्ही कळवू, काही अडचण
सर, पवन ऊर्जा कंपन्या ज्या उभ्या राहत आहेत त्याच्यामध्ये कुठं जर पाहिलं तर गुन्हेगारीचं प्रमाण देखील वाढताना पाहायला मिळते. त्या अनुषंगानं काय प्रशासनाचा प्लॅन आहे?
नाही. मला वाटतं की जे आमचे जे SP साहेब त्याच्याबद्दल सर
त्याबद्दल काय नेमका प्लॅन असणार, नियोजन काय असणार?
सर त्याच्यामध्ये की पोलीस बंदोबस्त जे कंपन्या मागतात त्यावेळेस आपण कुठली कागदपत्र तपासणार किंवा पुढे काही काळजी घेणार?
हां. हां, काय काय
गुन्हेगारी.
सर, ज्या पवनचक्क्या चक्कीच्या ज्या काही कंपन्या उभ्या राहत आहेत त्यांच्याकडून कुठेतरी आता शेतकऱ्यांना धमकवण्यासारखे प्रकार घडत आहेत, गुन्हे देखील आपल्याकडे दाखल झालेले आहेत. आजचा जर जो हल्ला बघितला त्यात देखील कुठेतरी त्यांनी संशय असा व्यक्त केलेला आहे. काय नेमकं आता यासाठी काय नियोजन असणार आहे पोलीस प्रशासनाकडून?
पवनचक्की आणि सौर ऊर्जा याच्या अनुषंगानं मी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की कोणत्याही प्रकारची दडपशाही किंवा हे असं जे काही गुंडागर्दी आहे ती कोणतीही चालू दिली जाणार नाही. अशा इसमांवर मग ते कोणीही असो त्याच्यावर अतिशय अतिशय कठोर कारवाई केली जाईल. कोणाचीही गय करणार नाही आणि कोणालाही सोडणार पण नाही. त्याच्यामुळे निश्चिंत राहावं. कायद्याच्या अनुषंगानं कायद्याच्या चौकटीत राहून जे शक्य आहे ते सर्व केलं जाईल आणि कुठलीही गुंडागिर्दी खपवून घेतली जाणार नाही. Thank you.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.